समाजाचा एक जागरूक घटक या नात्याने ही बातमी आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Solapur जिल्ह्यात तंबाखू गुटखा विक्री बंदीचा कायदा नावालाच दिसून येत आहे. शहरासह गावागावात खुलेआम पानटपऱ्यांवर तंबाखू आणि गुटख्याची विक्री होत आहे. शाळा परिसरातील टपऱ्यावरही ही विक्री खुलेआम सुरू आहे. प्रशासनाच्या निशाण्यावर बंदी असलेली सुगंधी तंबाखू व गुटखा विक्रेते असले तरी पुरवठादार मात्र मोकाट असल्याचे दिसून येत आहे. यावर प्रशासन धडक मोहीम कधी हाती घेणार हा खरा प्रश्न आहे. राज्यात 20 जुलै 2012 रोजी गुटखा बंदीचा निर्णय झाला. त्याला 13 वर्ष पूर्ण झाली, पण ना त्याची कडक अंमलबजावणी झाली ना गुटखा विक्रेते थांबली. शहर किंवा ग्रामीणमधील पानटपरी दुकानांमध्ये गुटख्याची विक्री जोमाने होत आहे. आंतरराज्य सीमांवर पोलिसांची तपासणी नाके असतानाही गुटखा येतोच कसा, या प्रश्नाचे ठाम उत्तर अधिकारी देऊ शकत नाही. महाराष्ट्रात गुटखा शेजारच्या राज्यांमधून येतो. महाराष्ट्रात गुटखा उत्पादन आणि सेवन यावर बंदी असली तरी शेजारच्या राज्यांमध्ये नाही. त्यामुळे महाराष्ट्रात गुटखा सर्रासपणे मिळतो. तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवून निरोगी सुदृढ समाज निर्मितीसाठी हातभट्टी दारू, गुटखा, मावा विक्रीवर कडक निर्बंध लावण्यात आले. पण शासकीय यंत्रणेच्या दुर्लक्षामुळे कायद्याचे पालन होत नाही. गुटखा विक्रीसाठी व्यापाऱ्यांची मोठी साखळी कार्यरत आहे. ही साखळी तोडल्यानंतरच गुटखा विक्री कमी होण्यास मदत होणार आहे. कारवाईची धडक मोहीम हाती घेणे गरजेचे आहे. तंबाखू गुटख्याचे परिणाम अनेकांच्या आरोग्यावर झाले आहेत. गुटखा खाणाऱ्यांचे तोंड उघडत नाही, अनेकांना व्यवस्थित जेवणही करता येत नाही. आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. तरुणांच्या आरोग्यावर तंबाखू गुटख्याचे सर्वाधिक वाईट परिणाम दिसत असल्याचे कर्करोग तज्ज्ञ सांगतात. तरी पण गुटखा मावा खाणाऱ्यांना त्याचा नाद सुटत नसल्याचे दिसून येत आहे.